सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही सामान्य जनतेसाठी अत्यंत महत्त्वाची असते. मग ती मेट्रो असो, रेल्वे असो, बस असो की ST bus. रोज लाखो प्रवासी याचा वापर करून प्रवास करतात. वाढती प्रवाशांची संख्या पाहता अनेकदा सार्वजनिक वाहतूक व्यवस्था अपुरी पडत आहे. तरीही अनेकदा गर्दीमध्ये धक्के सहन करत लोक प्रवास करतात. दरम्यान आता एक विचित्र घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चर्चेत आला आहे. व्हिडिओमध्ये एका महिलेचं डोकं बसच्या खिडकीत अडकल्याचं दिसत आहे. व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांना धक्का बसला आहे. आतापर्यंत जागा पकडण्यासाठी खिडकीतून बसमध्ये चढणाऱ्या प्रवाशांची सोशल मीडियावर चर्चा होत होती. आता खिडकीमध्ये डोकं अडकवणाऱ्या या महिलेची चर्चा होत आहे. व्हिडिओमध्ये पाहू शकता की महिलेचं अडकलेलं डोकं बाहेर काढण्यासाठी चालक प्रयत्न करत आहे. खिडकी हलवण्यासाठी जागा देखील शिल्लक नाही. शेवटी कसेतरी ती महिला आपले डोकं आत खेचते. महिलेची अवस्था पाहून नेटकऱ्यांना धक्का बसला आहे. हा व्हायरल व्हिडिओ कर्नाटक राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसचा आहे.